नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण homeguard bharti दोन हजार चोवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. म्हणजे यामध्ये तुमची नियुक्ती कशा प्रकारची होते, याची पात्रता काय राहणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, अर्ज तुम्हाला कशा प्रकारे भरावा लागणार आहे आणि सध्या ही भरती एका जिल्ह्यात सुरू झालेली आहे, ते कोणत्या जिल्ह्यात झालेली आहे आणि इतर जिल्ह्यातली भरती केव्हापर्यंत येणार आहे याबाबतची सविस्तर माहिती. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास नऊ हजार सातशे जागा या होमगार्डच्या यावर्षी भरल्या जाणार आहे आणि सोळा ऑगस्टपासून भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. आणि तर सप्टेंबर या पहिल्या आठवड्यानंतर तुम्हाला पस्तीस दिवसाचं ट्रेनिंग पण या ठिकाणी दिल्या जाणार आहे. म्हणजे ही भरती प्रक्रिया लवकरच पूर्ण होणार आहे. बघा संपूर्ण माहिती. बघा मित्रांनो, सातारा जिल्हा होमगार्ड नोंदणी दोन हजार चोवीस म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर बघा याची पात्रता काय असायला पाहिजे. तर याची पात्रता असते दहावी पास, कमीत कमी दहावी पास असणे गरजेचं आहे. आणि वयोमर्यादा बघा वीस ते पन्नास वर्षापर्यंत, वयोमर्यादा वीस ते पन्नास वर्षापर्यंत सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना. उंची असते एकशे पासष्ट सेंटीमीटर पुरुषाकरिता आणि एकशे पन्नास सेंटीमीटर महिलांसाठी. आणि चेस्ट मागितले फक्त पुरुषाला शहात्तर सेंटीमीटर नॉर्मली आणि पाच सेंटीमीटर तुम्हाला फुगवता येणे गरजेचं आहे. ठीक आहे, दहावी पास विद्यार्थी यासाठी अर्ज भरू शकते आणि वय असते वीस ते पन्नास वर्षापर्यंत आणि ही त्यांची शारीरिक पात्रता अशा प्रकारची असणे गरजेचं आहे. तर अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज असणार आहे बघा, रहिवासी पुराव्यासाठी तुम्ही आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, नंतर तुमचे शैक्षणिक डॉक्युमेंट, नंतर जन्मदिनांक पुराव्याकरिता दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा टी सी, नंतर काही तुमच्याकडे टेक्निकल माहिती असेल, टेक्निकल एज्युकेशन झालं असेल तर तुम्ही त्यांचं सर्टिफिकेट जोडू शकता. नंबर पाच, खाजगी नोकरी करीत असल्यास, जर तुम्ही कुठं खाजगी नोकरी करत असाल ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागेल. तीन महिन्याचे आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र. ठीक आहे, एवढे डॉक्युमेंट तुम्हाला अर्ज भरताना लागेल. बघा मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाणार आहे. शारीरिक क्षमता चाचणी याच्या आधारावर तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. चाळीस गुणाची तुमचे पात्र चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. पुरुष उमेदवार होणार आहे सोळाशे मीटर धावणे वीस गुण आणि महिला उमेदवार आठशे मीटर धावणे पंचवीस गुण. यामध्ये तुम्हाला वीसपैकी वीस गुण कसे मिळेल या ठिकाणी दिलेला आहे. पाच मिनिट किंवा दहा सेकंद किंवा त्यापेक्षा कमी वेळात जर तुम्ही सोळाशे मीटर धावणे पूर्ण केले तर तुम्हाला वीसपैकी वीस गुण या ठिकाणी मिळेल. आणि महिलाला दोन मिनिट पन्नास सेकंदात त्यापेक्षा कमी पंचवीस गुण, पंचवीसपैकी पंचवीस गुण या ठिकाणी मिळेल. जसजसा तुमचा वेळ हा वाढत जाईल तसे तसे तुमचे मार्क्स या ठिकाणी कमी केला जाईल. हे, हे तुम्ही या चार्टच्या माध्यमातून समजू शकता. धावणे चाचणीमध्ये पात्र होण्याकरिता किमान दहा गुण मिळवणे आवश्यक आहे आणि तुम्हाला दहा गुण मिळवणे गरजेचं आहे. ठीक आहे, कमीत कमी तुम्हाला दहा गुण त्या ठिकाणी मिळालेच पाहिजे. आणि या ठिकाणी तुमची गोळाफेक चाचणी घेतल्या जाणार आहे. पुरुषाकरिता दहा गुण आठ पॉईंट पन्नास मीटर त्यापेक्षा जास्त दहापैकी दहा गुण या ठिकाणी मिळेल. आणि महिलाला दहा गुण सहा मीटर किंवा त्यापेक्षा जास्त दहापैकी दहा गुण. आणि गोळाफेकमध्ये तुम्हाला चार गुण मिळवणे आवश्यक आहे. आणि तांत्रिक अर्हता गुण तुम्हाला मिळणार आहे दहा गुण. यामध्ये I T I प्रमाणपत्र, खेळाडू, माजी सैनिक, एन सी सी प्रमाणपत्र, ठीक आहे, हे जर प्रमाणपत्र तुमच्याकडे जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा गुण दिला जाणार आहे. आणि ड्रायव्हिंग लायसन पण असेल तरी तुम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा गुण दिला जाणार आहे. ठीक आहे, या प्रमाणपत्रासाठी तुम्हाला एक्स्ट्रा गुण या ठिकाणी दिला जाणार आहे. अशा प्रकारे तुमची चाळीस गुणाच्या आधारावर नियुक्ती केल्या जाईल. बघा मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे एकतीस जुलै. ठीक आहे, एकतीस जुलैपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता फक्त साताऱ्यावाले विद्यार्थी. आणि पंधरा जुलैपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे, एकतीस जुलैची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही वेबसाईट ओपन राहणार आहे. तर सविस्तर माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे, वाचून घ्यायची. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. पण ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहता विभाग ज्या होमगार्ड पथकामध्ये येतो ते पथक आणि पोलीस ठाणे सिलेक्ट करावे. ठीक आहे, आपल्या हद्दीनुसार तुम्ही या ठिकाणी पोलीस ठाणे सिलेक्ट करणे गरजेचं आहे. ठीक, तर बघा होमगार्ड सदस्याचे कर्तव्य कोणकोणते राहणार आहे हे या ठिकाणी दिलेलं व्यवस्थित चेक करायचं. आणि बघा होमगार्डना देयभत्ते बघा कशा प्रकारचे मिळतात, तर प्रतिदिन पाचशे सत्तर रुपये, लक्षात ठेवायचं, प्रतिदिन पाचशे सत्तर रुपये कर्तव्य भत्ता व उपहार भत्ता शंभर रुपये दिला जातो. तसेच प्रशिक्षण काळात पस्तीस रुपये खिसा भत्ता व रुपये शंभर भोजन भत्ता, तर साप्ताहिक कवायतीसाठी नव्वद कवायत भत्ता दिला जातो. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी भत्ते दिले जातात, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. त्यामध्ये तुम्हाला कोणकोणते फायदे राहणार आहे होमगार्डचे हे या ठिकाणी दिलेले आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे तर पोलीस भरतीमध्ये तुम्हाला पाच टक्के आरक्षण या ठिकाणी दिले जाते. पोलीस भरती, वन विभाग, अग्निशमन दलात पाच टक्के आरक्षण होमगार्डला दिल्या जातो, हे महत्त्वाचं आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये होमगार्डची भरतीला सुरुवात झालेली असून याची अंतिम तारीख आहे एकतीस जुलै. एकतीस जुलै सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आपले अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता.
लक्षात ठेवा मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्येच फक्त होमगार्डच्या भरतीला सुरुवात झालेली आहे, तर इतर जिल्ह्यामध्ये सोळा ऑगस्टपासून अर्ज भरायला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर त्याची जाहिरात आली की त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचेलच. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.